नमस्कार श्रोते, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजमधून आणि आपल्या सोबत आहेत आपले प्रतिनिधी अमजद खान. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा वाई येथे आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाई बाजार येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या आनंद सोहळ्याचा विद्यार्थ्यांसह शिक्षक, पालक व ग्रामस्थांनी आनंद घेतला. आनंद मेळाव्यात वाई जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी अतिशय उत्साहाने खूप छान छान आणि चविष्ट चटकदार खाद्यपदार्थ बनवून आणले होते. स्टॉलची मांडणी, विविध पदार्थांची विक्री, खरेदी आणि विविध पदार्थांचा आस्वाद घेण्याचा आनंद मुलांनी लुटला. सकाळी वाई गावचे सरपंच, उपसरपंच, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्या हस्ते आनंद मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांनी केलं. मान्यवरांचे स्वागत मुख्याध्यापक डी बी शिंदे सर यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापक D B Shinde sir, Bandu Ishwarkar sir, Rohidas Jadhav sir, Gawande sir, Umesh Dakhore sir, Barote sir, Munna Thorat sir, Kamble sir, Keshwe madam, Lande madam, Arekar madam, Kumre madam यांनी परिश्रम घेतले.
सरपंचाला गेलो जातो फोटो मामी मी म्हणलं काढलं कोणी काय.